हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार 27 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की पूजा ही घर सोडून गेली आहे. दुष्यंत आणि कृष्णा हे पूजाला शोधायला घराबाहेर पडले, परंतु पूजा काही त्यांना सापडली नाही. आणि मग पूजा चक्क रात्री एका चहाच्या दुकानावर गेली, टपरीवर गेली आणि तेथे तिला काही गावगुंड भेटले. या गावगुंडांनी पूजावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. आधी तर पूजा त्यांच्याशी लढली, परंतु या चार गावगुंडांबरोबर लढणं तिला काही शक्य झालं नाही. पण वेळेवर कृष्णा आणि दुष्यंत तेथे पोहोचले आणि दुष्यंतने या गुंडांची चांगलीच धुलाई केली. त्यांना अगदी सिने स्टाईल मारलं आणि तेथून हाकलून दिलं. हे गुंड गेल्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत पूजाला घेऊन घरी आली आहे. पण आता दुष्यंत हा अमेरिकेला जायला निघालाय. उद्याच त्याची अमेरिकेची फ्लाईट आहे. कृष्णा तर दुष्यंतचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून त्याची बॅग भरतीये, पण दुष्यंतला कोणत्याही परिस्थितीत USला जाऊ द्यायचं नाही असं पूजाने ठरवलंय आणि त्यामुळेच ती दुष्यंतचा पासपोर्ट चोरणार आहे, तो गायब करणार आहे. म्हणजे दुष्यंतला अमेरिकेला जाताच येणार नाही. मग खरंच जे काम कृष्णा आढळराव कुणीच करू शकलं नाही ते पूजा करणार का? ती दुष्यंतला अमेरिकेला जाण्यापासून थांबवणार की दुष्यंत हा अमेरिकेला निघून जाणार? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूजा ही घराबाहेर पडलेली असते. ती स्वतःच्या घड्याळात पाहते आणि म्हणते, मला तर घराबाहेर निघून 2 तास झाले, अजून कुणीच मला कसं शोधायला नाही आलंय, कोणाला माझं काही पडलंय की नाही असा विचार करून पूजा ही गावभर हिंडत राहते, पण तिला शोधायला कुणीच येत नाही असं तिला वाटत असतं. पण इकडे कृष्णा आणि दुष्यंत हे पूजाला शोधायला घराबाहेर पडलेले असतात. दोघे खूप टेन्शनमध्ये असतात. सगळीकडे ते पूजाला शोधत असतात की पूजा कुठे दिसते का, पण पूजा त्यांना कुठेच दिसत नाही. कृष्णा तर खूप जास्त टेन्शनमध्ये असते. तेवढ्यात तिला रस्त्याने एक मुलगी चालताना दिसते आणि ती म्हणते, दुष्यंत सरकार थांबा थांबा, गाडी थांबवा, ती पहा पूजा. दुष्यंत गाडी थांबवतो. कृष्णा गाडीच्या खाली उतरते आणि या मुलीकडे जाते, पण ही मुलगी वेगळीच असते, पूजा नसते. कृष्णा तिला सॉरी म्हणते. दुष्यंतला सुद्धा समजतं की कृष्णा खूप टेन्शनमध्ये आली आहे. कृष्णा ही पुन्हा गाडीत येऊन बसते आणि हे दोघेही पूजाला शोधायला पुढे निघून जातात. तर इकडे बाळजाबाई खूप टेन्शनमध्ये असते. घरातील सगळेजण हाच विचार करत असतात की पूजा कोठे गेली असेल, ती आता कोठे असणार. तेव्हा मैनावती आणि दलपत हे बाळजाबाईला म्हणतात, तुम्ही एवढं का टेन्शन घेताय, ती पोरगी कुठे आपली नात्याची गोत्याची आहे, हरवली तर हरवली, आपल्याला काय करायचंय.
आढळराव चिडून म्हणतात, ती आपल्या नात्यातली आहे, आपल्या सुनबाई कृष्णाची बहीण आहे ती, आणि दुष्यंत तिला या घरात घेऊन आलाय, त्यामुळे ती आपली जबाबदारी आहे आणि तिचं काही बरं वाईट झालं तर गावातील लोक चार गोष्टी बोलतील, त्यामुळे आपण तिला लवकरात लवकर शोधायलाच हवं, तिची काळजी करायलाच हवी. बाजाबाईसुद्धा आढळरावांच्या हामध्ये हा म्हणते आणि मैनावती दलपतला सांगते, खरं बोलता येते, ती आपली जबाबदारी आहे, ती सापडायलाच हवी. आणि बाजाबाई चक्क माझ्या हामध्ये हा मिळवतीये, ती सुद्धा पूजासाठी एवढं टेन्शन घेतीये जी पूजा कृष्णाची बहीण आहे, याचं आढळरावांना आश्चर्य वाटतं. नक्कीच दाल में कुछ काला आहे, या बाजाबाईची काहीतरी त्या पूजाशी साठगाठ आहे असा संशय आढळरावांना येतो, पण त्यांना नक्की काय ते माहीत नसतं. बाजाबाई मात्र खूप टेन्शनमध्ये असते की ही पूजा कोठे गेली असेल आणि काय करत असेल. ती मी जे काही बोलले, मी जिला तिला धमकी दिली त्या धमकीला घाबरून घर सोडून पळून तर गेली नाही ना, अशी भीती बाजाबाईला वाटत असते. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत गावात एके ठिकाणी येऊन थांबतात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, तू या बाजूला पहा, मी त्या बाजूला पाहतो. हे दोघेही वेगवेगळ्या दिशेला जातात. कृष्णा गावातील एका माणसाला विचारते, रामू काका तुम्ही आमच्या पूजाला पाहिलं का? रामू काका नकार देतो. तर दुष्यंत एका चहाच्या टपरीवर येतो. तेथे तो एका काकाला आणि या टपरीच्या मालकाला विचारतो, तुम्ही या मुलीला पाहिलंय का? तो पूजाचा फोटो दाखवतो, पण कुणीच पूजाला पाहिलेलं नसतं. कृष्णा एका ताईला विचारते, तुम्ही माझ्या बहिणीला पूजाला पाहिलंय का? ही ताई नकार देते. दुष्यंत सुद्धा एका मुलीला विचारतो, पण पूजाला कुणीच पाहिलेलं नसतं. कृष्णा आणि दुष्यंत पुन्हा गाडीजवळ येतात. कृष्णा म्हणते, तिकडे सापडली का पूजा? दुष्यंत सांगतो, नाही सापडली, तुला पण नाही ना सापडली. कृष्णा खूप टेन्शनमध्ये येते, रडू लागते, अहो कुठे गेली असेल पूजा, कुठे गेली असेल ती पोर? दुष्यंत तिला समजावून सांगतो, टेन्शन घेऊ नको, आपण तिला शोधतोय ना. आणि कृष्णा दुष्यंत पुन्हा एकदा पूजाला शोधायला निघतात. ते सगळीकडे पूजाला शोधत असतात, पण त्यांना पूजा कुठेच सापडत नाही. म्हणजे पूजानेच ठरवलेलं असतं की मला फक्त घर सोडून गेल्याचं नाटक करायचं आहे, कुणीतरी मला शोधायला येईल. पण ती अशा कोणत्या ठिकाणी हिंडते काय माहीत. दुष्यंत आणि कृष्णा संपूर्ण गाव पिंजून काढतात, पण त्यांना पूजा कोठेच सापडत नाही. रात्र होते, अंधार पडतो, पण अजून पूजा सापडलेली नसते. पण दुष्यंत आणि कृष्णाचा शोध सुरू असतो. त्याच वेळेस बाजाबाई दुष्यंतला कॉल करते आणि विचारते, सापडली का पूजा? दुष्यंत सांगतो, नाही ना, संपूर्ण गावात शोधलंय, ती कोठेच सापडत नाहीये. किती लोकांना विचारलं पण कुणीच तिला पाहिलेलं नाहीये. जयकांतला काही शोध लागला का? तर ती सांगते, नाही ना, जयकांतला सुद्धा ती सापडली नाही. कृष्णा आणि दुष्यंत खूप टेन्शनमध्ये असतात. बाजाबाई दुष्यंतला म्हणते, ती पोरगी आपली जबाबदारी आहे, तिला लवकरात लवकर शोधून काढ. दुष्यंत हो म्हणतो आणि फोन कट करतो. बाजाबाईला टेन्शन येतं की ही पूजा नेमकी गेली तरी कुठे?
तर ही पूजा एका चहाच्या टपरीवर चालत चालत येते आणि तेथे खुर्चीवर जाऊन बसते. तेथे काही उडान टप्पू गावगुंड बसलेले असतात आणि पूजासारखी मॉडर्न अप्सरा मुलगी पाहून ते तिच्याकडे एकटक पाहतच राहतात. चहावाला येतो. पूजा त्याला म्हणते, दादा एक कप चहा द्या, पण क्लीन ग्लासमध्ये द्या. चहावाला हो म्हणतो. पूजाचं लक्षच नसतं या गावगुंडांकडे, पण गावगुंड मात्र तिच्याकडेच एकटक पाहत राहतात आणि एकमेकांमध्ये बोलत असतात, वा काय भारी पोरगी रे, चल जाऊ तिच्याकडे. आणि चहावाला पूजाला चहा आणून देतो. पूजा परत तोच प्रश्न विचारते, ग्लास क्लीन तर आहे ना? चहावाला म्हणतो, एकदम चकचकीत आहे. पूजा जी स्वतः क्लीन नाहीये, आजपर्यंत तिने काय काय कांड करून ठेवले आपल्याला माहिती आहे, पण चहा मात्र तिला क्लीन ग्लासमध्ये पाहिजे. पूजा चहा पिऊ लागते. तेवढ्यात एक गावगुंड पूजाच्या शेजारी येऊन बसतो आणि म्हणतो, आपल्याच गावची दिसतीये, चल तुझ्या शेजारी बसतो, दोघं अर्धा अर्धा चहा पिऊ. पण पूजाला माहीत असतं की हा गावगुंड आहे, याच्या तोंडाला नाही लागायचं आणि ती त्याच्याकडे दुर्लक्ष करते. पण हा गावगुंड चक्क पूजाचा हात पकडतो. पूजा खूप चिडते, त्याच्याकडे रागारागाने पाहते आणि हा गावगुंड तिच्याकडे डोळे मोठे करून मस्त पाहून हसत असतो की आली की नाही माझ्या हातात. पूजा खूप चिडते आणि तुझी एवढी हिंमत, माझा हात पकडला असं म्हणून त्याच्यावर हात उचलते, त्याच्या थोबाडीत मारण्याचा प्रयत्न करते. तर हा गावगुंड तिचा दुसरा पण हात पकडतो. पूजा खूप चिडते आणि म्हणते, सोड मला. तेवढ्यात या गावगुंडाचे दुसरे मित्र तेथे येऊन उभे राहतात आणि म्हणतात, चांगलीच कडक दिसते रे, लय भारी बोलते, ही तर चांगली कडाडणारी बिजली आहे. गुंड म्हणतो, अरे काय बिजली, लय भारी बिजली आहे. पण पूजा या गुंडाला जोरात लोटून देते, एक काठी घेते आणि म्हणते, तुम्ही माझ्या नादाला लागताय का, आता मी तुम्हाला सोडत नाही. कृष्णा आणि दुष्यंत त्याच टपरी शेजारून जात असतात. तर इकडे पूजा ही चारही गुंडांची धुलाई करत असते. तेवढ्यात कृष्णाला दिसतं की चहाच्या टपरीवर काहीतरी भांडण सुरू आहे, मारामारी सुरू आहे. ती दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, तिकडे काहीतरी सुरू आहे, गाडी तिकडे वळवा. दुष्यंत या चहाच्या टपरीवर गाडी घेतो. तोपर्यंत पूजा आणि या गुंडांमध्ये जोरदार फायटिंग सुरू होते. हे चारही गुंड ताकद लावत असतात, पण पूजा या चौघांना सुद्धा भारी ठरते आणि यांच्याशी सामना करत असते. दुष्यंत आणि कृष्णा गाडी थांबवतात, चहाच्या टपरीवर येतात, गाडी बाहेर येतात. तर पूजाला चक्क या चार गुंडांबरोबर लढताना पाहून त्यांना आश्चर्य वाटतं. कृष्णा म्हणते, अहो दुष्यंत सरकार, या पूजामध्ये किती ताकद आली आहे, एकटी चार चार गुंडांशी लढतीये. कालपर्यंत तर तिला नीट चालता पण येत नव्हतं, आधार घेऊन चालायची, पण आज या चार चार गुंडांशी लढतीये. दुष्यंत पुढे येतो आणि या काठीला हात लावतो आणि पूजाची मदत करू लागतो या गुंडांना रोखण्यासाठी.
तेव्हा पूजा ही बाजूला पाहते आणि दुष्यंत आपल्यासाठी आलाय म्हणून तिला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, डी मार यांना, जसं तू त्या गुंडांना मारलं होतं. हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. दुष्यंत आश्चर्याने पूजाकडे पाहतो. त्याला समजतं की पूजाला सगळ्या जुन्या गोष्टी आठवल्यात आणि तो पूजाकडे आश्चर्याने पाहत असतो. पूजाला समजतं मी खूप मोठी चूक केली आहे, मी हे बोललीये, म्हणजे दुष्यंतला समजेल की मला सगळ्या जुन्या गोष्टी आठवताय. आणि परत तिची नाटकं सुरू होतात. ती हळूहळू मागे जायला लागते. मला चक्कर येतीये, मला काहीच आठवत नाहीये असं नाटक करते. कृष्णा तिला सावरते आणि जवळ घेते. तर इकडे दुष्यंत या गुंडांची चांगलीच धुलाई सुरू करतो. तो सगळ्या गुंडांना लोटून देतो आणि मग त्याचं काठी लाठी चालवण्याचं कौशल्य दाखवतो. काठी गरागरा फिरवतो. हे सगळे गुंड त्याच्या अंगावर चाल करून येतात आणि दुष्यंत फक्त एका काठीने गुंडांना 4-4 फूट हवेमध्ये उडवतो. एक गुंड तिकडे उडून पडतो, दुसरा गुंड तिकडे उडून पडतो आणि दुष्यंत सिने स्टाईल या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. सगळे गुंड तेथून पळून जातात. दुष्यंत पूजा जवळ येतो आणि विचारतो, पूजा तू ठीक झाली ना? तुला सगळं आठवतंय ना आता? पूजा चांगलीच घाबरलेली असते. मला सगळं आठवतंय हे दुष्यंतला सांगायला नको म्हणून ती पुन्हा मला काहीच आठवत नाही असं म्हणून चक्कर आल्याचं नाटक करते आणि पुन्हा बेशुद्ध होते. पण बेशुद्ध होताना ती कृष्णाच्या अंगावर नाही तर दुष्यंतच्याच अंगावर पडते आणि दुष्यंत तिला सावरतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, तिला गाडीत बसव, घरी न्यावं लागेल. आणि हे दोघेही पूजाला घेऊन घरी येतात. डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर पूजाला चेक करतात. बाळजाबाईला माहीत असतं हे सगळं पूजाचं नाटक सुरू आहे. तर दुष्यंत आणि कृष्णा खूप टेन्शनमध्ये असतात. जयकांत विचारतो, डॉक्टर बऱ्या आहेत ना त्या? तर मैनावती चिडून म्हणते, तुला काय करायच्या नुसत्या चौकशा, तू गब्बस. कृष्णा विचारते, डॉक्टर माझी पूजा बरी आहे ना? तिला आता बरं वाटेल ना? तिला सगळं आठवतंय ना? कारण ती चक्क 4-4 गुंडांशी लढत होती, त्यांचा सामना करत होती. तसं तर तिला नीट चालता पण येत नाही, चालायचं असलं तरी आधार घेते, दिवसभर फ्रेन फ्रेन करत चक्कर येऊन पडत असते. पण 4-4 गुंडांशी लढत होती, त्यांना जड पडत होती. तर हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. दुष्यंत म्हणतो, एवढंच नाही तर तिला जुन्या गोष्टीसुद्धा आठवत आहे, मागे काय घडलं होतं ते सुद्धा तिने मला सांगितलंय. याचा अर्थ तिची स्मरणशक्ती परत आली ना, तिला सगळं आठवतंय, ती आता बरी झाली ना. डॉक्टर हा सुद्धा बाळजाबाईचाच पालतू असतो. त्यानेच बाळजाबाईच्या मदतीने सगळं हे नाटक उभं केलेलं असतं की पूजाची स्मरणशक्ती गेली आहे. तो बाळजाबाईकडे पाहतो. बाळजाबाई त्याला इशारा करते, त्यांना काही सांगू नको. आणि डॉक्टर त्याची नाटकं सुरू करतो. डॉक्टर म्हणतो, नाही नाही, त्यांना काहीच आठवत नाहीये. दुष्यंत म्हणतो, पण तिला तर आठवलं होतं ना.
डॉक्टर सांगतो, अहो त्याला फ्लॅश मेमरी म्हणतात. आज एखादी घटना घडली आणि त्याच्यासारखीच सारखी घटना जर भूतकाळात घडली असेल तर त्या गोष्टी आठवतात, त्याला फ्लॅश मेमरी म्हणतात. पण याचा अर्थ त्यांना सगळं आठवलंय असं होत नाही. दुष्यंत डॉक्टरला सांगतो, मी तिला केअर सेंटरमध्ये ठेवणार होतो, तिथे तिची जास्त काळजी घेतली गेली असती. तर डॉक्टर म्हणतो, नाही नाही, त्यांना केअर सेंटरमध्ये नका ठेवू, त्यांना तुम्ही येथेच ठेवा, कारण घरच्या वातावरणामध्ये त्यांच्यात खूप फरक पडला आहे. आता त्यांना थोडं थोडं आठवतंय, लवकरच त्यांना सगळं आठवेल, त्यामुळे त्यांना केअर सेंटरमध्ये पाठवू नका. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, ठीक आहे कृष्णा, जर असं असेल तर तुलाच तुझ्या बहिणीची संपूर्ण काळजी घ्यावी लागेल. तसंही मी उद्या USला जातोय, मग तूच तुझ्या बहिणीची संपूर्ण काळजी घे. कृष्णा हो म्हणते. डॉक्टर तेथून निघून जातात. कृष्णा ही पूजाला म्हणते, पूजे लवकर बरी हो, आता तुझी ही अवस्था माझ्याकडून पाहिली जात नाहीये. पण पूजा मात्र बेशुद्ध झाल्याचं नाटकच करत असते. बाळजाबाईला हे कळलेलं असतं. थोड्या वेळानंतर हिची चांगली जिरवायची असं ती ठरवते आणि थोड्या वेळानंतर कृष्णा ही दुष्यंतची पॅकिंग करायला घेते. इतक्या दिवस दुष्यंत अमेरिकेला जाणार आहे हे आपल्याला माहीत होतं, पण कधी जाणार आहे हे आपल्याला माहीत नव्हतं. आणि दुष्यंत हा उद्याच अमेरिकेला जातोय. कृष्णा त्याच्या तीन तीन बॅग भरत असते. दुष्यंत तेथे येतो आणि विचारतो, कृष्णा हे काय, तू तीन तीन बॅग भरतेस का? तर कृष्णा सांगते, ओ दुष्यंत सरकार, एवढं लागणारच ना, यात तुमचे कपडे आणि बाकीच्या 2 बॅगमध्ये तुमचं फराळ भरलाय. तर दुष्यंत म्हणतो, अगं एवढं लगेज नाही चालत. तर कृष्णा म्हणते, लगेच कुठे न्यायचंय, उद्या सकाळी न्यायचंय ना, उद्या सकाळी तुमची फ्लाईट आहे. तर दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, अगं बाई लगेज लगेज लगेच नाही, लगेज म्हणजे सामान असतं, एवढं सामान फ्लाईटमध्ये नाही नेऊ शकत. तर कृष्णा म्हणते, तुम्ही अमेरिकेला गेले ना तर सगळ्यात पहिले एक काम करा, त्या इंग्रजांना सांगा की आमच्या माय मराठीतले शब्द असे उचलायचे नाही, त्यांची तोडमोड करायची नाही, स्वतःचे शब्द बनवा. दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, तुला काही सांगून फायदा नाहीये कृष्णा, फ्लाईटमध्ये एवढं सामान चालत नाही, थोडं सामान नेता येतं. कृष्णा त्याला म्हणते, असं कसं सगळं नेता येतं, एवढं मोठं विमान आहे, जेवढं लागेल तेवढं सामान न्या आणि तेथे तुमची राहण्याची सोय असेल, पण खाण्यापिण्याचं काय कराल, उगाच एखादं हॉटेल शोधत बसाल, त्यापेक्षा आपला आपला खाऊ असला म्हणजे काही टेन्शन नसतं. दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, तू 3 नाही तर 4-4 बॅग दे. तर कृष्णा म्हणते, हो ठीक आहे, उद्या सकाळी चौथी बॅग भरून ठेवते. दुष्यंत आणखीनच हसू लागतो आणि कृष्णाकडे प्रेमाने पाहतो. कृष्णा दुष्यंतची बॅग भरत असते. दुष्यंत विचार करतो, खरंच ही मुलगी किती निस्वार्थी आहे, मी तिला सोडून अमेरिकेला जातोय, पण तिला स्वतःपेक्षा माझ्या स्वप्नांची जास्त पर्वा आहे की मी अमेरिकेला जायला पाहिजे, माझं स्वप्न पूर्ण करायला पाहिजे. मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना असं वाटत होतं की दुष्यंत हा अमेरिकेला जाणार आहे, पण त्यामध्ये अजून अवकाश आहे, वेळ आहे, पण दुष्यंत हा तर उद्याच अमेरिकेला जायला निघाला आहे. याचा अर्थ आता कृष्णा आणि दुष्यंतची ताटातूट ही लवकरच होणार आहे. पण ही गोष्ट एवढ्या लवकर घडतीये याचा अर्थ कदाचित दुष्यंत हा अमेरिकेला जाणार नाही, लवकरच असं काहीतरी घडेल ज्यामुळे दुष्यंतचं अमेरिकेला जाणं कॅन्सल होईल. मग नेमकं काय घडेल हे आपल्याला पुढे पाहायचंय, कारण दुष्यंत हा जशी आपली बॅग भरत असतो तसंच पूजासुद्धा तिची बॅग भरत असते आणि ते अमेरिकेला जाण्यासाठी नाही तर सावित्रीच्या घरी जाण्यासाठी, आपल्या घरी परत जाण्यासाठी. ती खूप चिडलेली असते, रागारागाने तिची बॅग फेकून देते आणि म्हणते, किती कट कारस्थानं करून झाली, किती प्लॅन करून झाले, पण काही केल्या दुष्यंत माझा होत नाहीये, आता मी काय करू, असं म्हणून ती खूप चिडचिड करत असते. तेवढ्यात बाजाबाई तेथे येते. बाजाबाई पूजाकडे रागारागाने पाहते, पूजा बाजाबाईकडे रागारागाने पाहते. बाजाबाईला दिसतं की पूजाने सगळी फेकझोक केलीये, बॅग फेकून दिलीये. बाजाबाई दुष्यंतने तिला दिलेलं ब्रेसलेट उचलते आणि पूजाच्या हातात देते. पूजा झटक्याने ते उडून घेते. बाजाबाईला समजतं की पूजा खूप चिडलीये. बाजाबाई तिला विचारते, काय गं पूजे, कशाला एवढी चिडचिड करतीये, कशाला एवढा रागराग करतीये? पूजा तिला विचारते, दुष्यंत उद्या सकाळी अमेरिकेला जाणार आहे, मग काय मी येथेच बसायचं का त्याची वाट पाहत? तुम्ही मला काय वचन दिलं होतं आणि हे काय घडतंय? तर बाजाबाई पूजाला समजावून सांगते, बघ पूजे, तुझं आणि माझं कोणतंच भांडण नाहीये, तुझी आणि माझी दुश्मनी नाहीये, पण तुझ्या त्या बहिणीबरोबर कृष्णाबरोबर माझी लई मोठी दुश्मनी आहे आणि कृष्णा आणि दुष्यंतला वेगळं करणं हेच आपलं उद्दिष्ट होतं, ते साध्य होतंय. उद्या दुष्यंत अमेरिकेला चाललाय आणि एक लक्षात ठेवायचं, दुष्यंत हा अमेरिकेला जाईपर्यंत मला घरामध्ये कोणताच मोठा गोंधळ नकोय आणि जर एखादा मोठा गोंधळ झाला ना तर मी तुझं काय करेल तुला याची कल्पनासुद्धा नाहीये, तुला समजलंच असेल मला काय म्हणायचंय ते, असं म्हणून बाजाबाई ही पूजाला डोळे दाखवते आणि रूमच्या बाहेर जाते. परंतु रूम बाहेर जात असताना ती चक्क रूम लॉक करून घेते. पूजाला हे समजतं, ती दरवाजा उघडून पाहते तर रूम लॉक असतो. बाजाबाई तेथून निघून जाते. पूजा म्हणते, बाजाबाई तुम्हाला काय वाटलं, तुम्ही रूमचा दरवाजा लॉक केला तर मी या रूममध्येच बसून राहील का? नाही, तुम्ही रूम लॉक करून मला नाही अडवू शकत. पहा मी आता काय करते, मला माफ करा, सॉरी, पण मी तुमचं नाही ऐकणार आहे. मी आता असं काहीतरी करणार आहे की दुष्यंत हा अमेरिकेला जाऊच शकणार नाही, मी त्याला येथेच अडवून ठेवणार. म्हणजे एकूणच आता पूजा असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे दुष्यंतचं अमेरिकेला जाणं कॅन्सल होईल. दुष्यंत हा अमेरिकेला जाणार नाही. आपण सगळे ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ती गोष्ट घडणार आहे. दुष्यंतने अमेरिकेला जाऊ नये अशी आपल्या सर्वांचीच इच्छा आहे, पण कृष्णा दुष्यंतच्या स्वप्नासाठी त्याला अमेरिकेला जाऊ देतीये. बाजाबाई आढळराव त्याला कोणीच अडवत नाहीये, पण पूजा ही पहिल्यांदाच असं काहीतरी काम करणार आहे ज्यामुळे कृष्णाचं भलं होईल आणि सगळ्या प्रेक्षकांना आनंद होईल. तिच्या कटकारस्थानामुळे जर दुष्यंत अमेरिकेला जायचं थांबलं तर खूपच भारी होईल, एवढं मात्र नक्की. मग आता कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना एकत्र आणण्यासाठी पूजा नेमकं काय करणार आहे?
तर मैत्रिणींनो, पुढील एपिसोड हा खूपच भारी असेल, जेथे आपण पाहू की कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही आपली सगळी प्लॅनिंग करतील. दुष्यंत कृष्णाला म्हणेल, कृष्णा चल लवकर झोपायला, माझी पहाटे फ्लाईट आहे, माझी झोपसुद्धा नाही व्हायची. आणि तो आपला पासपोर्ट तसाच बेडच्या बाजूला साईड टेबलवर ठेवेल. पण पूजा त्याचा हा पासपोर्ट चोरणार. दुष्यंत सकाळी एअरपोर्टवर जाण्यासाठी तयार होईल, पण त्याला त्याचा पासपोर्टच नाही सापडणार. तो सगळीकडे पासपोर्ट शोधेल, पण पूजाने हा पासपोर्ट आधीच गायब केलेला असेल, त्यामुळे त्याला पासपोर्ट नाही सापडणार. तर इकडे बाजाबाई ही आढळरावांना सांगेल की दुष्यंत अमेरिकेला जातोय आणि मी त्याला नाही थांबवलं, मी एका दगडात दोन पक्षी मारले. दुष्यंत अमेरिकेला गेला म्हणजे तुमची जिरली आणि तो कृष्णाला सोडून गेलाय म्हणून कृष्णाची डबल जिरली, म्हणजे माझं उद्दिष्ट तर साध्य झालं. हे ऐकून आढळराव खूप चिडतील. पण आता दुष्यंत अमेरिकेला जातोय म्हणून बाळाजाबाई खुश असेल, पण बाळाजाबाईला माहीत नसेल की तिनेच जो प्यादा घरात आणून ठेवलाय तोच तिच्या स्वप्नांची राख रांगोळी करणार आहे आणि पूजाने दुष्यंतचं पासपोर्ट चोरलंय, त्यामुळे दुष्यंत हा काही अमेरिकेला जाऊ शकणार नाहीये. krushna dushyant संपूर्ण घरभर शोधाशोध करतील, परंतु त्यांना काही पासपोर्ट सापडणार नाही आणि त्यामुळे दुष्यंतचं अमेरिकेला जाण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण होणार नाही, एवढं मात्र नक्की. एकूणच आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु या मालिकेचे पुढील काही एपिसोड खूप भारी असणारे, खूप एक्साइटिंग असणारे, कारण दुष्यंत हा अमेरिकेला जायला तर निघालाय, पण तो अमेरिकेला जाऊ शकेल की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुष्यंत हा अमेरिकेला जाण्यामध्ये एकच अडसर आहे आणि तो म्हणजे पूजा. पूजाने त्याचं पासपोर्ट लपून ठेवलंय आणि मग जेव्हा घरातील सगळेजण हे पासपोर्ट शोधण्याचा प्रयत्न करतील तेव्हा त्यांना दुष्यंतचा पासपोर्ट सापडणार का? पासपोर्टशिवाय तर दुष्यंत अमेरिकेला जाऊ शकणार नाही, त्याची अमेरिकावारी कॅन्सल होईल आणि एकदा अमेरिकेला जाणं कॅन्सल झालं की मग हा प्रोजेक्टसुद्धा कॅन्सल होईल आणि दुष्यंतचं स्वप्न हे पूर्णपणे बर्बाद होईल आणि दुष्यंतला खूप मोठा धक्का बसेल. पण या धक्क्यातून त्याला कृष्णा सावरणार एवढं मात्र नक्की. पण या गोष्टीची दुसरीसुद्धा बाजू आहे. एखाद्या वेळेस कृष्णा हे पासपोर्ट शोधून काढेल आणि दुष्यंत हा खरोखर अमेरिकेला निघून जाईल आणि जर दुष्यंत अमेरिकेला निघून गेला तर कमीत कमी 6 महिने तरी तो भारतात परत येणार नाही एवढं मात्र नक्की. आणि या 6 महिन्यांमध्ये दुष्यंतशिवाय कृष्णा ही मानसिकरित्या खचलेली असेल, तिला दुष्यंतची खूप आठवण येईल. एकूणच तिला कशाला जगायचं हा प्रश्न पडेल. दुष्यंतशिवाय ती खूप दुःखी झालेली असेल आणि या सगळ्याचा फायदा बाळजाबाई करून घेईल. बाळजाबाई कृष्णाच्या आयुष्यात एकानंतर एक अशी संकटं आणेल ज्यामुळे कृष्णाला या घरात राहणं खूप मुश्किल होईल आणि बाळजाबाई कृष्णाला घराबाहेर काढेल. त्यातच दुष्यंत घरात नसल्यामुळे या घरात राहून तरी काय फायदा हा प्रश्न कृष्णाला पडेल. त्यामुळे याआधी तिने बाळजाबाईशी ज्या पद्धतीने, ज्या ताकदीने दोन हात केले, बाजाबाईशी ती लढलीये, तेवढी ताकद तिच्यात आता राहिलेली नसेल. दुष्यंतच्या साथीने आजपर्यंत तिने अनेक वेळेस बाजाबाईला धूळ चारलीये, बाजाबाईला चांगलंच खडबोल सुनावलेत, तिला हरवलंय. पण आता दुष्यंत नाहीये, मग कृष्णा ही बाजाबाईविरुद्ध लढू शकेल का? ती बाजाबाईला तोडीस तोड उत्तर देईल का? हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. पण हे सगळ्याचा विचार करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की खरंच कृष्णा ही दुष्यंतला अमेरिकेला जाऊ देईल का? या मालिकेत खरंच दुष्यंत हा अमेरिकेला जाणार आहे का? कृष्णा आणि दुष्यंत हे वेगळे होणार आहे का? हाच प्रश्नाचं उत्तर काही केल्या मिळत नाहीये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, या मालिकेत आता पुढे नेमकं काय घडेल? दुष्यंत हा खरंच अमेरिकेला निघून जाईल का? किंवा पूजाचा प्लॅन यशस्वी होईल आणि दुष्यंतला आपला पासपोर्टच नाही सापडणार आणि त्याची अमेरिकेची फ्लाईट मिस होईल? पण एक दिवस अमेरिकेची फ्लाईट मिस झाली म्हणून दुष्यंतला दुसऱ्या दिवशी अमेरिकेला जाता येणार नाहीये का? हा प्रश्नसुद्धा अनुत्तरितच आहे. एकूणच पुढे काय घडणार हे अजून कोणालाच कळलं नाहीये. दुष्यंत अमेरिकेला जाणार की नाही जाणार, आणि नाही गेला तर पुढे काय होणार, या प्रश्नाचे उत्तर तर आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्येच मिळेल, एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. नवीन व्हिडिओ आला, नवीन एपिसोड आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि या नोटिफिकेशनवर क्लिक करून तुम्हाला नवीन एपिसोड पाहता येईल. खूप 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 धन्यवाद.